मित्रांनो, आज आम्ही या व्हिडिओमध्ये अशा एका जडीबुटीविषयी किंवा अशा एका आयुर्वेदिक वनस्पतीविषयी तुम्हाला सांगणार आहोत ज्या महिलांसाठी खूप फायदेशीर आहेत. कारण ही वनस्पती मुख्यतः महिलांच्या अशा समस्येवर रामबाण उपाय आहे ज्याबद्दल महिला मोकळेपणानं बोलत नाहीत किंवा कोणाशी शेअरही करत नाहीत, आणि ती म्हणजे कौंचच्या बिया, ज्यांना कोहिलेवे बीज किंवा कवच बीज असंही म्हणतात. नाव कदाचितच तुम्ही ऐकलं असेल, पण या बिया खरोखरच फार लाभदायी आहेत. महिलांनी जर या बियांना आपल्या डाएटमध्ये समावेश करून घेतलं तर अनेक समस्यांपासून, आजारांपासून त्यांना नक्कीच आराम मिळेल. तर या कवच बियांच्या फायद्याबद्दल, त्यांच्या सेवनाबद्दल आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. मी मयुरी आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, या ज्या कवच बिया असतात या दोन प्रकारच्या असतात, एक काळ्या रंगाच्या आणि एक पांढऱ्या रंगाच्या. आयुर्वेदिक औषधीच्या दुकानात या बियांची पावडर किंवा चूर्ण सहजपणे तुम्हाला उपलब्ध होईल. आणि जरी तुम्हाला मिळाले नाही तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही एक लिंक दिलेली आहे, त्या साईटवरून तुम्ही ते मागवू शकता. मित्रांनो, काळ्या आणि पांढऱ्या बियांमध्ये तसा फारसा फरक नसतो, फक्त काळ्या कवच बिया या नैसर्गिकरित्या उगवतात आणि ज्या पांढऱ्या बिया असतात ते शेतकरी लागवड करून उगवतात. मित्रांनो, या बियांच्या केलेल्या अभ्यासानुसार काळ्या रंगाच्या ज्या कवच बिया किंवा कौंचच्या बिया ज्या असतात त्या जास्त लाभदायी आणि हेल्दी मानल्या जातात. तसं बघायला गेलं तर काळ्या बिया उपलब्ध सुद्धा अगदी सहजरित्या होतात, पण पांढऱ्या बिया मिळणं थोडं कठीण असतं. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण या काळ्या बियांबद्दलच माहिती घेणार आहोत. महिलांबद्दल बोलायचं झालं तर कधी कधी कामाच्या अतितणावामुळे महिलांना प्रचंड अंगदुखी होते किंवा हाडे दुखू लागतात. पण जर हे जे दुखणं आहे ते वाढत गेलं तर यामुळे गंभीर आजार होऊ शकतात, जसं अर्थरायटिस किंवा हाडांच्या संदर्भातला कोणताही आजार वाढू शकतो. महिलांनी जर या काळ्या कवच बियांचं सेवन केलं तर त्यांना या समस्येपासून नक्कीच आराम मिळेल, कारण या बियांमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होते. आणि दुकानात तुम्ही या बियांची पावडर नक्कीच तुम्हाला सहजपणे मिळेल किंवा या बियांना घरी वाटून तुम्ही त्याची पावडर बनवू शकता. अर्धा चमचा ही पावडर तुम्हाला घ्यायची आहे आणि अर्धा कप कोमट दुधात ही पावडर मिक्स करून त्याचं सेवन करायचं आहे. दिवसातून दोन वेळेला तुम्हाला याचं सेवन करायचं आहे. ज्या स्त्रिया आपल्या बाळाला स्तनपान देतात अशा महिलांना तर स्वतःची काळजी घेणं फार गरजेचं असतं, कारण त्यांच्यात कॅल्शियमची कमतरता पुढे जाऊन भासू शकते. त्यामुळे त्यांना सांधेदुखी किंवा हाडांचं दुखणं त्यांचं वाढू शकतं.
यामुळे अशा महिलांना तर आवर्जून या कवच बियांचं सेवन करायलाच हवं. या बियांच्या सेवनानं महिलांना ब्रेस्ट मिल्क सुद्धा वाढण्यास मदत होते, शिवाय कॅल्शियमची मात्रा सुद्धा वाढते. आता याचं सेवन कसं करायचं आहे हे आधीच तुम्हाला आम्ही सांगितलंय, त्याप्रमाणे दुधात तुम्ही ते घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा किंवा समस्या ज्याबद्दल शक्यतो स्त्रिया मोकळेपणानं बोलत नाहीत किंवा कोणाशी शेअरही करत नाही, ते म्हणजे स्त्रियांमध्ये Libido म्हणजेच कामवासना कमी होणे. या समस्येमुळे महिला आपल्या पार्टनरसोबत सेक्स लाईफ एन्जॉय करू शकत नाहीत, त्यामुळे अनेक समस्याही पुढे जाऊन उद्भवू शकतात. महिलांनी जर या कौच म्हणजेच या कवच बियांचं सेवन केलं तर त्यांना नक्कीच यामध्ये मदत मिळेल. या बियांच्या सेवनानं महिलांमध्ये कामवासना वाढण्यासाठी मदत होईल आणि त्यांचे हे सगळ्या काही समस्या आहेत त्या निघून जातील. महिलांना मासिक पाळी दरम्यान सुद्धा बराच त्रास होतो. काही महिलांना तर पाळी येण्याआधीच पोट दुखणं, पाठ दुखणं किंवा पाय सुजणं, पाय दुखणं अशा समस्या जाणवू लागतात. पण या कवच बियांच्या सेवनानं महिलांना या सगळ्या त्रासांपासून आराम मिळतो. महिलांमध्ये मासिक पाळी असेल किंवा प्रेग्नन्सी असेल किंवा अशा अनेक घटनांमुळे हार्मोनल चेंजेस होतच असतात. परिणामी महिलांमध्ये ॲनिमिया होण्याची समस्या वाढते. अशा वेळी शरीरातील हिमोग्लोबिनचा स्तर चांगला असणं गरजेचं असतं, त्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता होऊ नये. या समस्येसाठी सुद्धा या कवच बिया नक्कीच गुणकारी ठरतात. या कौंचच्या बियांचा उपयोग किंवा या कवच बियांचा उपयोग चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी, चेहऱ्यावरील पिगमेंटेशन कमी करण्यासाठी, रिंकल घालवण्यासाठी या सगळ्या समस्येसाठी सुद्धा मदत होते. आणि यासाठी उपाय सुद्धा तुम्हाला आम्ही सांगितला तसाच करायचा आहे. दुधासोबत या बियांच्या पावडरचं सेवन करायचं, फक्त ते दररोज नियमितपणे करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणत्याही आयुर्वेदिक औषधाचं सेवन हे तीन महिन्यांपेक्षा जास्त करू नका. आणि जर तुम्हाला करायचंच असेल, तुम्हाला वाटत असेल तर एखादा चांगला आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या. तर या कवच बियांबद्दल किंवा या कौंच बियांबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिना ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.